श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे सोमवती अमावस्या, सर्वात महत्त्वाचा दिवस. अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येते, परंतु सोमवती अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण की प्रत्येक अमावस्येचं व्रत किंवा प्रत्येक अमावस्येला तुम्हाला काही करायला जमलं नाही तरीसुद्धा सोमवती अमावस्येला तुम्ही जर त्या गोष्टी केल्या तर त्यांचं पुण्यफळ तुम्हाला मिळत असतं. म्हणजे सर्वच अमावस्यांचं पुण्य जे आहे ते आपल्याला सोमवती अमावस्येला काही सेवा केल्याने मिळतं आणि म्हणूनच ही अमावस्या खूप खास असते. तर उद्या दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवारी पहाटे पाच वाजून बावीस मिनिटांनी अमावस्या तिथी सुरू होते आणि ही तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी सकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणून आपल्याला दोन सप्टेंबर म्हणजे सोमवारच्याच दिवशी अमावस्या तिथी जी आहे ती पाळायची आहे. या दिवशी आपल्याला काही उपाय जे आहे ते करायचे आहे. अत्यंत प्रभावी असे उपाय आहे. तुम्ही जर हे उपाय कराल तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुखशांती समाधान येईल, आर्थिक चणचण तुमच्या घरामध्ये जाणवणार नाही. सर्व उपाय जे आहेत ते केंद्रातले आहेत आणि हे उपाय जे आहेत ते खूप लाभदायी ठरतात जेव्हा अमावस्या तिथी असते. तर मग या दिवशी सर्वात प्रथम काय करायचं आहे, आंघोळ करायची आहे आणि घराचा जो उंबरठा आहे त्याला हळदीने आणि गोमूत्राने सारवून घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही फरशी पुसता आपल्या घरातली तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला पाण्यामध्ये मीठ टाकायचं आहे, हळद, गोमूत्र आणि लिंबू टाकून घर स्वच्छ करायचं आहे. त्याचबरोबर याच्यामुळे काय होणार आहे, सर्व निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरातली निघून जाणार आहे. त्याच्यानंतर आपले जे काही वाहन आहे, गाडी असेल, टू व्हीलर, फोर व्हीलर सर्व किंवा मग मुलांच्याही अगदी सायकल वगैरे असतील तर त्या, त्याच्यानंतर घर स्वच्छ करायचं आहे. आणि काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, तो सात वेळा त्याचा उतारा करायचा आहे घरावरून, गाडीवरून किंवा टू व्हीलर वगैरे ज्या काही असतील त्यांच्यावरून, आणि तो नारळ जो आहे तो आपल्याला फेकून द्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, अमावस्या तिथीला कोणत्या सेवा आपण करायला पाहिजेत, तर सकाळी आपण काय करायचं आहे, संपूर्ण शरीराला पंचगव्य लावायचं आहे, म्हणजे काय की उटणं लावायचं आहे. आणि हे लावत असताना आणि आंघोळ करत असताना गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र जो आहे तो आपण लावून द्या आणि हे म्हणत म्हणत किंवा ऐकत ऐकत आपण आंघोळ करायला हवी. जमल्यास नदी तीरावर अथवा तीर्थक्षेत्री जाऊन पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून आपण स्नान केलं तर अतिउत्तम मानलं जातं, पण अंगाला या दिवशी साबण लावू नये असं सुद्धा सांगितलं जातं. आता पुढची गोष्ट आहे, पुढची विशेष सेवा आहे की घराच्या आणि आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातामध्ये आपल्याला पिवळी किंवा मग पांढरी मोहरी घ्यायची आहे. अकरा वेळा कालभैरवाष्टकम आणि अकरा वेळा वल्गा सुक्त म्हणून घरामध्ये सर्वत्र ही मोहरी जी आहे ती टाकायची आहे. त्याच्यामुळे वाईट शक्ती असतील, करणी भानामती असेल तर या बाधेपासून आपल्याला संरक्षण मिळत असतं. तिसरी महत्त्वाची सेवा म्हणजे अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूला सर्व देवी देवता जे असतात त्यांना हार, नारळ, खडीसाखर ठेवून यायचं आहे. त्यांचा अशा पद्धतीने आपण अमावस्या तिथीला मान सन्मान करायचा आहे.
चौथी गोष्ट म्हणजे अमावस्येच्या दिवशी घरातील जर एखादी आजारी व्यक्ती असतील आणि कुटुंबातील सर्व व्यक्तींच्या घराचा आणि दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून हा नारळाचा उतारा तुम्ही नक्कीच करू शकता. हा नारळ आपल्याला टाकून द्यायचा आहे. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून टाका आणि व्यवस्थित आपल्या घराची, दुकानाची, ऑफिसची स्वच्छता करा, साफसफाई करा आणि पाण्याच्या बादलीमध्ये काय करायचं आहे, थोडंसं जाडं मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र आणि पंचगव्य असेल तर ते टाकून, केंद्रातलं जर उपलब्ध असलं तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता, नसेल तर तुम्ही फिनेल वगैरे पण टाकू शकता. तर हे टाकून आपली फरशी जी आहे ती आपल्याला स्वच्छ करायची आहे. हळद गोमूत्र एकत्र करून त्याने घराचा उंबरठा सारवायचा हे तर सांगितलंच. आपले वाहन जे आहे ते आपल्याला स्वच्छ धुवून त्यावरून नारळाचा उतारा करायचा आहे. तर सात वेळा श्री स्वामी समर्थ समर्थ मंत्र म्हणायचा आहे. उतारा करताना वाहन जागेवर चालू ठेवावं. नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करायचा आणि पांढऱ्या मोहऱ्यांवरती वल्गासुक्त वल्गासुक्त अकरा वेळा म्हणायचं आणि पिवळ्या कपड्याच्या पिशवीमध्ये ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडी इंजिनच्या आत तारेने जे आहे ते अडकून ठेवायचं आणि वाहनास केसारी बांधायची आहे. तर अशा पद्धतीचा हा उपाय जो आहे तो जर केला तर कधीच ॲक्सिडेंट वगैरे होत नाहीत. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना असोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा मग कोहळा तुम्ही बांधू शकता. अमावास्येला असोला नारळ, कोहळा किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावरती आपल्याला काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ मंत्र जो आहे तो एक माळ, श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र जो आहे तो एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा, नवनाथ मंत्र अकरा वेळा, कालभैरवाष्टकम अकरा वेळा, वल्गासुक्त अकरा वेळा करायचं. गोरक्ष चिंच, असोला नारळ किंवा मग कोहळा लाल कपड्यात संरक्षण पुडीसह बांधायचा आणि जर अगोदरच बांधलेलं असेल तर ते वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला सोडून द्यायचं किंवा मग कचरा कुंडीमध्ये टाकलं तरीसुद्धा चालतं. असोला नारळ किंवा मग कोहळा टांगल्यानंतर कधी कधी तो लगेचच खराब होतो किंवा त्यातून पाणी गळतं, तेव्हा ते काढून कचऱ्यामध्ये टाकून द्यावं. त्या पुढील शनिवारी पुन्हा कधीही नवीन तुम्ही कोहळा लावू शकता, असोला नारळ आणून लावू शकता किंवा मग आणि ह्या गोष्टी ज्या आहेत त्या नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. कोहळा किंवा असोला नारळ आपल्याला सूर्यास्त झाल्यानंतरच लावायचा आहे. ज्यांना वडील नसतात तर त्यांनी या दिवशी हिरण्यदान करायचं असतं, म्हणजे घरात घरातल्या कर्त्या पुरुषाने आपल्याला हिरण्यदान जे आहे ते करायचं आहे. तर हे कधी करायचं, अमावस्येच्या दिवशी दुपारी बारा ते साडेबाराच्या दरम्यान जानवे जोड, सव्वाशेर पेढे आणि अकरा रुपये दक्षिणा या तीन वस्तू ब्राह्मणास आपण दान करायच्या. प्रसादास आपण पेढा तयार केला तर तो खाऊ नका, म्हणजे तुम्ही विकतचा आणला तर तो त्यांना देऊन टाका आणि घरी बनवला तरीसुद्धा तो खाऊन बघू नका. घरामध्ये शांतता राहण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे आणि पूर्ण सोल नारळ जो आहे तो सोलून देवासमोर ठेवायचा आहे. शेंडी देवाकडे करावी आणि रोज सकाळ संध्याकाळ त्यावरती एकानंतर एक असे सात कापूर जाळत राहायचं आहे.
कापूर जाळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्राचा जप करायचा. दर पौर्णिमा आणि अमावस्येला हा नारळ जो आहे तो बदलून घ्यायचा. जुन्या नारळाचा प्रसाद घरामध्ये खाल्ला जाऊ शकतो. नारळ जर खराब निघाला तर तो विसर्जन करावा असं सांगितलं जातं. आणि अमावस्या तिथीला आपण कोणाच्याही घरातलं अन्न जे आहे ते खाऊ नये असं सुद्धा सांगितलं जातं. याला कारण काय की परान्न जेव्हा आपण अमावस्या तिथीला घेतो तर एक वेगळी पण गोष्ट असते. कुणी आपल्याला काही भानामती वगैरे तांत्रिक क्रिया वगैरे करून पण देऊ शकतं एखादं अन्न. आणि तसं नसेल तरीसुद्धा अमावस्या तिथीला जर आपण दुसऱ्या व्यक्तीच्या इथून खाल्लं की आपलं पुण्य त्या व्यक्तीला जातं असं सुद्धा म्हटलं जातं. आणि म्हणून अमावस्या तिथीला आपण कोणाच्याही घरी अन्न घेऊ नये, पाणी घेऊ नये किंवा काही असेल तुम्ही चहा वगैरे घेत असाल तर शक्यतो ते टाळावं. आणि ज्या व्यक्तींबद्दल आपल्याला विश्वास नाही किंवा ज्या अनोळखी व्यक्ती आहे त्यांच्याकडून तर अजिबातच आपण या गोष्टी अमावस्या तिथीला घ्यायच्या नाही. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.